बातमीपत्राच्या सुरुवातीला मोठी बातमी. इंद्रायणी पूल दुर्घटना प्रकरणी पूल धोकादायक होता, पाटी लावली होती, मुख्यमंत्री फडणवीसांनी हे वक्तव्य केले आणि या संदर्भातलं स्पष्टीकरण देखील दिलेलं आहे. त्यामुळे काल इंद्रायणी नदीवरचा हा पूल कोसळला, ज्यामध्ये पर्यटक वाहून गेले होते. तर अडतीस जणांना वाचवण्यात यश आलं, चार जणांचा यामध्ये दुर्दैवी मृत्यू झाला.
दहा जूनला कंत्राट दिल्यानंतर काम जरी सुरू झालं असतं तरी एवढ्या लवकर तर तो पूल झाला नसता. याच्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी हा जो पूल आहे हा धोकादायक आहे अशा प्रकारची घोषणा केली होती. गावकऱ्यांनीही तिथे पाटी लावली होती की हा पूल धोकादायक आहे. दुर्दैवाने पर्यटक त्या ठिकाणी आले, काही प्रमाणात अ, अनेक वेळा अशा गोष्टींकडे फार लक्ष आपण देत नाही, म्हणजे कोणाची चूक नाही आहे त्याच्यामध्ये, पण किंवा इतका तो कमकुवत झाला असेल असं कदाचित त्यांच्या लक्षात आलं नसेल, त्यामुळे पर्यटक त्या ठिकाणी गेले. आता यातनं मला असं वाटतं की भविष्याकरता शिकण्यासारख्या गोष्टी आहेत.